अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आता आपल्याला माहिती आहे की मार्गशीर्ष महिना सुरू आहे आणि मार्गशीर्ष महिन्यातला उद्या आहे चौथा गुरुवार. बघता बघता चौथा गुरुवार आला. तर कारण ह्या वर्षी 5 गुरुवार पडणार आहेत, तर पाचव्या गुरुवारी आपल्याला उद्यापन करायचं आहे. तर उद्यापन कसं करायचं त्याची माहिती मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. पण माता लक्ष्मीला जे आवडतं ते आपण करत असतो, तिला अर्पण ती वस्तू करत असतो. पण उद्याच्या गुरुवारी बघा, बऱ्याच जणांना माहिती पण असेल किंवा माहिती पण नसेल की माता लक्ष्मीला ही वस्तू अतिशय आवडते. तर ज्यांना माहिती नाही आहे ना त्यांनी उद्याच्या गुरुवारी नक्की ही वस्तू तुम्ही अर्पण करा माता लक्ष्मीला. कुठेही ही वस्तू तुम्हाला भेटून जाते, मिळाली की लगेच अर्पण करून टाकायची. तर कशी करायची, काय करायची त्याची पूर्ण माहिती आणि ती वस्तू तो काय आहे त्याची माहिती मी तुम्हाला सांगणार आहे. त्याच्या व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, व्हिडिओ स्किप करू नका. स्किप केला की काय होतं, माहिती आपल्याला अधुरी मिळते, मग आपल्याला अपूर्ण आपण सेवा करतो. चौथा गुरुवार आहे, उपवास करायचा आहे. मार्गशीर्ष महिन्यातले गुरुवार सहसा तिखट मीठ खाऊ नये, फक्त गोडच खाऊन उपवास करायचा. कोणताही माता लक्ष्मीचा उपवास असो तो गोड पदार्थ खाऊनच करायचा, तिखट मीठ खायचं नाहीये. ही वस्तू अर्पण करायची आहे. तर ती कोणती वस्तू आहे? बिल्ववृक्ष. बिल्ववृक्ष म्हणजे बेलपत्र. बेलपत्र महादेवांना खूप जास्त आवडतं, तसंच माता लक्ष्मींना सुद्धा बेलपत्र अतिशय प्रिय आहे. बघा, तुम्हाला माहिती आहे की नाही मला माहिती नाही आहे, पण तुम्हाला जर माहिती नसेल तर नक्की तुम्ही उद्या बेलपत्र तुम्हाला कुठे मिळालं ना ते आणा. तुम्ही एक का होईना तुम्ही आणा आणि माता लक्ष्मीला अर्पण करा तुम्ही. तर तुम्हाला बिल्वपत्र अर्पण करायचं आहे. बिल्वपत्राला स्त्री वृक्षसुद्धा म्हटलं जातं, स्त्रीचं सुद्धा नाव आहे त्या बिल्ववृक्षाचं. आपल्याला माहिती आहे की बेलपत्राचं झाड अतिशय प्रभावी आहे, त्याच्यामध्ये अनंत देवांचा वास आहे. पण बेलांच्या झाडाखाली जर कोणताही मंत्र जर म्हटलं ना तर तो लगेच मंत्र तो सिद्ध होत असतो. बेलांच्या झाडाखाली आपण कोणतीही सेवा जर केली ती आपल्याला पटकन त्या सेवेचं फळ मिळत असतं. बेलाच्या झाडापाशी देवांचा वास असतो, अनंत पटीनं त्या जागेमध्ये शक्ती असते आणि आपली कोणतीही सेवा तिथे पटकन रुजू होत असते, आपली इच्छा लगेच पूर्ण होत असते. त्याच्यामुळं तुम्हाला बेलाचं एक पान आणायचं, पान भेटलं तर पान आणा, बेल भेटला तर बेल आणा. तर लक्ष्मीला ती तुम्हाला अर्पण करायचं आहे. तर मी तुम्हाला थोडक्यात तुम्हाला बेलपत्राचं महत्त्व मी तुम्हाला सांगते, कारण आपल्याला माहिती आहे की माता लक्ष्मीला इलायची, लवंग, त्याच्यानंतर कुंकुमार्चन करतो आपण, कुंकू, हळदी आणि कवड्या ह्या माता लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी किंवा आकर्षित करून घेण्यासाठी अतिशय प्रभावी ह्या वस्तू आहेत. तर ह्याच वस्तूमध्ये ही सुद्धा वस्तू आहे, कारण ही बेलपत्र माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. तर तुम्ही एक भेटलं तर एक वाहा, तुम्हाला किती भेटले तर किती तुम्ही वाहू शकता, एक तरी वाहा. बेलाच्या झाडाचं तुम्हाला मी थोडक्यात तुम्हाला मी त्याचं महत्त्व सांगते. माता लक्ष्मीला, माता महालक्ष्मीला अतिशय आवडत्या वस्तू म्हणजे बिल्वपत्र, हळद, कमळ व आवडणारी पांढरी फुले आणि लाल फुलं माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहेत. माता लक्ष्मीला वाहिल्यास अनंत पुण्य आपल्याला प्राप्त होतं. त्याच्यामुळं आपल्याला उद्या बेलपत्र आवर्जून तुम्हाला माता लक्ष्मीला अर्पण करायचं आहे. बिल्ववृक्षाला श्रीवृक्ष असेही म्हणतात. हे संबोधन स्वतः मा लक्ष्मीने केलेलं आहे. बिल्वपत्राला, बेलाच्या झाडाला स्वतः मा लक्ष्मीने श्रीवृक्ष स्वतः तिनं म्हटलेलं आहे. त्याच्यामुळे त्या झाडाला माता लक्ष्मीची, त्या झाडामध्ये माता लक्ष्मीचा वास असतो. त्या झाडाचं कोणतंही तुम्ही काहीही काडी जरी घरी आणली ना तर माता लक्ष्मीची अनंत कृपा तुमच्यावर होत असते. तर बिल्ववृक्षात सर्व देवता व सर्व तीर्थ निवास करतात. बिल्ववृक्षाखाली बसून कोणताही मंत्र आपण म्हटल्यास तो लवकर सिद्ध होतो आणि त्याचं फळ आपल्याला लवकर मिळत असतं. बिल्ववृक्षाच्या लाकडाची भुकटी चंदन म्हणून वापरल्यास देवीची आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतो. बिल्ववृक्षाच्या गाठी काढून त्याची माळ बनवून त्यावर नवार्ण मंत्राचा जप केल्यास लक्ष्मी प्राप्ती होते. देवीच्या पूजेत बिल्ववृक्षाचे पान किंवा वृक्षाची भुकटी देवीला अर्पण नक्की करावी. त्याच्यामुळे हे बेलाच्या झाडाचं महत्त्व आहे. माता लक्ष्मीला अतिशय प्रिय हे झाड आहे. तुम्ही ह्या झाडाची काडी आणा, फांदी आणा किंवा ह्या झाडाची काडी आणली किंवा पान आणलं किंवा बेल आणला तरीही माता लक्ष्मीला अतिशय प्रिय आहे. त्याच्यामुळे तुम्हाला जर जवळपास कुठे बेल भेटला तर नक्की आणा. बेलाचं झाड पण कुठेही मिळून जातं आपल्याला. कुठे असताल तर बेलाचं झाड नसेल तर बेलाची पानं कुठे तुम्हाला देवाच्या मंदिरापाशी मिळून जातात. तर तुम्हाला उद्या माता लक्ष्मीला बेलाचं पान अर्पण करायचं आहे. तर उद्या तुमच्याकडे मूर्ती जर असेल तर मूर्तीला तुम्ही अभिषेक करायचा. माता लक्ष्मीची मूर्ती पितळाची असेल, चांदीची असो मूर्ती असेल तर मूर्तीला अभिषेक करायचा आहे. त्याच्यानंतर फोटो जर असेल तर फोटोला करू शकता. मी श्रीयंत्रावर करते, पण तुमच्याकडे श्रीयंत्र नसेल, फोटो श्रीयंत्र नसेल, मूर्ती नसेल तर तुम्ही सुपारीवर सुद्धा माता लक्ष्मी म्हणून तुम्ही त्याच्यावर कुंकुमार्चन करू शकता. त्याच्यानंतर मूर्ती असेल तर मूर्तीला तुम्ही काय करायचं, अभिषेक करायचा आहे. थोडंसं त्याच्यात हळदी कुंकू मिक्स करायचं किंवा वेगवेगळी हळदी कुंकूचं पाणी केलं आणि त्याचा अभिषेक केला तर माता लक्ष्मीला अतिशय तो प्रिय असतो. तर अभिषेक नक्की करा. श्रीसूक्त म्हणून अभिषेक करायचा आहे आणि ते तीर्थ तुम्ही तुमच्या घरामध्ये शिंपडायचं आहे, कारण घरातली जी नकारात्मकता असे जे घरामधले जे वाईट दोष असतात ते सुद्धा निघून जाण्यास मदत होत असते. त्याच्यानंतर आपण जे कुंकुम अर्चन करतो त्याचं कुंकू ते सगळ्या घरामध्ये आपल्या सगळ्या व्यक्तीला लावायचं आहे.
तर घरातल्या व्यक्तीला नजर बाधा झालेली असेल, नजर दोष झालेली असेल, काही बाहेरची वाईट नजर लागलेली असेल तर तीसुद्धा दूर होते कुंकू जर आपल्या कपाळी जर लागलं, किंवा कोणाची नजर आपल्याला लागत नाही आपल्या कपाळी ते कुंकू जर असेल तर, किंवा आपण कोणत्या चांगल्या कामाला जर चाललो आणि आपल्या कपाळाला ते कुंकू जर लावलेलं असेल तर त्या कामामध्ये आपल्याला यश मिळत असतं. त्याच्यामुळं ते कुंकू रोज पुरुष, महिला, मुलं, तुमचे घरातले मुली सगळ्यांना तुम्ही ते कुंकू लावायचं आहे. अतिशय प्रभावी आणि अतिशय शक्ती असते त्या कुंकामध्ये. माता लक्ष्मीचा आशीर्वाद असतो. स्थिर चिरकाल लक्ष्मी घरात स्थिर ठेवण्यासाठी तुम्हाला कुंकुम अर्चन तुम्हाला तुमच्या घरामध्ये करायचं आहे, तर नक्की करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.